चांगलं व्हायला मध्ये मध्ये.
नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहताय महाभारतावर बोलू काही या सदराचा पाचवा भाग. मागच्या तिसऱ्या आणि चौथ्या दोन भागात एक माझी स्वरचित कविता कथा महाभारत भारत या कवितेच्या कडव्याच्या आधारे महाभारतात काय काय आहे हे पाहतोय आपण. आज महाभारतावर आधारित असणाऱ्या या कवितेचा शेवटचा भाग, पुढच्या सहाव्या भागापासून आपण महाभारताच्या कथेला सुरुवात करणार आहोत. शंतनू आणि गंगा यांची भेट, त्यांचा विवाह हे पुढच्या भागासाठीचा विषय असणार आहे. आज पाचव्या भागामध्ये महाभारत भारत या कवितेमधले शेवटचे चार कडवे आपण बघणार आहोत. बदलत्या संस्कृतीचा पाहा सुस्पष्ट आलेख, नात्यातल्या चढाओढी जाणा विधात्याचा लेख. महाभारत भारत. महाभारताची कथा ही फक्त भरतवंशाची, कुरुवंशाची, पुरुवंशाची, हस्तिवंशाची फक्त एका वंशाची कथा नाही, तर आपल्या भारतीय संस्कृतीचं जे बदलतं स्वरूप आहे, प्रत्येक वंशानुसार संस्कृती कशी बदलत गेली. संस्कृती म्हणजे माणसाच्या वर्तनाचा जो अभ्यास आहे. तसं पाहिलं तर संस्कृती अतिशय जटिल आणि गतिमान संकल्पना आहे, सातत्यानं बदलणारी संकल्पना आहे. माणसाचं वर्तन, या वर्तनावर आधारित असणारी ही संस्कृती, माणसाच्या वागण्याच्या पद्धती, प्रत्येक माणसाच्या वागण्याच्या पद्धती, नीती, मूल्य, तत्व, आपल्या श्रद्धा, समजुती, आचार, विचार या सगळ्यांचा एकत्रित विचार म्हणजे संस्कृती. आणि ही संस्कृती सातत्यानं बदलत आहे. ती कशी बदलते, त्या बदलाचा जो आलेख आहे तो बदलाचा आलेख आपल्याला महाभारताच्या कथेमध्ये पाहताना दिसतो की राजा भरत, राजा भरताची संस्कृती, भरतानंतर मग भरताचे जे काही वंश पूर्वज आहेत त्यांच्या, त्यानंतर शंतनूची विचारधारा, शंतनूची कार्यपद्धती, शंतनूची संस्कृती, राजा शंतनूची, शंतनूचे पुत्र असणारे पितामह भीष्म यांची विचार विचारधारा, श्वेत वस्त्र, श्वेत विचार, एक श्वेत युग म्हणून पितामह भीष्माकडे बघितलं जातं. आणि पितामह भीष्माच्याच काळामध्ये पुढे धृतराष्ट्र धृतराष्ट्र आहे, धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन आहे आणि त्यासोबतच पांडू, पांडू राजाची मुलं पांडव यांची विचारधारा, यांची संस्कृती, या संस्कृतीमध्ये किती बदल आहे, किती वेगळेपण आहे, किती वैविध्य आहे, या सगळ्या वैविध्याचा, या बदलत्या संस्कृतीचा, या संस्कृतीच्या चढउताराचा जो आलेख आहे आणि याची जी कथा आहे ती महाभारत कथा आहे. म्हणून महाभारत हे खूप व्यापक आणि खूप अभ्यास करण्यासारखं आहे. नातातल्या चढाओढी जाना विधात्याचा लेख, बदल त्या संस्कृतीचा पाहा सुस्पष्ट आलेख. नात्यातल्या चढाओढी जाना विधात्याचा लेख. महाभारत भारत धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रावरची सर्वात विशाल लढाई, सर्वात मोठी लढाई आणि ज्या लढाईचं नाव महाभारत पडलं, या महाभारताची लढाई कोणामध्ये आहे तर भावाभावामध्ये असणारी ही लढाई, सख्खे भाऊ आणि चुलत भाऊ यांच्यामध्ये असणारी लढाई. आणि कशासाठी लढाई आहे तर त्या लढाईचंही आपण वर्णन, त्यानंतर सत्य असत्याचा संघर्ष, धर्मा अधर्माचं युद्ध हे आपण यापूर्वीच्या कडव्यात पाहिले. पण हा नात्यामधला संघर्ष आहे, नात्या नात्यातला संघर्ष आहे, नात्या नात्यामधली चढाओढ आहे. राजा कोण होणार, पुढचा उत्तराधिकारी कोण होणार, योग्य असणाऱ्या व्यक्तीला डावलल्यानंतर काय परिणाम होतो आणि मग अधिकार आपला जो हिरावलेला आहे तो अधिकार परत मिळवण्यासाठी किंवा जे योग्य आहे, जे खरं आहे आणि जे आपलं हक्काचं आहे ते वाचवण्यासाठी जी लढाई उभी राहिलेली आहे त्याचं जे वर्णन आहे ते महाभारतामध्ये आहे. म्हणून या कडव्याचं वर्णन करताना आपल्याला हे सगळं पाहायला मिळतं. पुढचं जे कर कडवं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. धर्म अर्थ काम मोक्ष चतुरस्थ पुरुषार्थ, बहु आशा बहु दिशा स्वार्थ आणि परमार्थ. महाभारतात काय आहे? महाभारतात चारी पुरुषार्थाचं यथार्थ दर्शन आहे. चारी पुरुषार्थ आपल्याला परिपूर्ण पद्धतीनं पाहायला भेटतात. धर्म, जो धर्म धर्माचं वर्णन आहे, धर्म म्हणजे कशा पद्धतीनं काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, कसं वागावं, कसं वागू नये, त्याचबरोबर आपली कर्तव्य काय आहेत, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, या सगळ्या गोष्टी सांगणारा धर्म. आणि हा धर्म पुरुषार्थ आपल्याला जागोजागी प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर अर्थ पुरुषार्थ, अर्थार्जन कसं करावं, संपत्ती कशी कमवावी, योग्य पद्धतीने संपत्ती कशी मिळवली जाते, संपत्ती पाठीमागचं नीतिशास्त्र काय, या नीतिशास्त्राचा प्रगाढ पंडित असणारे स्वतः पितामह भीष्म, त्यानंतर विदुर काका यांचं तत्वज्ञान, या तत्वज्ञानाचा आनंद, या तत्वज्ञानाचं जे खऱ्या अर्थानं सार आहे ते सुद्धा आपल्याला या महाभारताच्या कथेमधून घेता येतं. त्यानंतर काम पुरुषार्थ जो आहे, वंश परंपरा चालवण्यासाठी आवश्यक असणारा, आपलं कुळ चालवण्यासाठी, आपलं घराणं चालवण्यासाठी आवश्यक असणारा काम पुरुषार्थ, याचं सुद्धा यथार्थ दर्शन महाभारतात पाहायला मिळतं. आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्याच्या पलीकडे जाऊन ब्रह्मामधून एक ब्रह्मस्वरूपामधून निर्माण झालेला जो जीव आहे, आसक्तीने निर्माण झालेला जो जीव आहे, तो अंतिमतः चिर आनंदाकडे, चिर समाधानाकडे, मोक्षाकडे वाटचाल करणारा जो पुरुषार्थ आहे त्याचं सुद्धा आणि त्याची सुद्धा साधना आपल्याला महाभारतामध्ये पाहायला मिळते. धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चतुरस्थ पुरुषार्थ, बहु आशा बहु दिशा, स्वार्थ आणि परमार्थ. आपल्या सगळ्यांना महाभारतामधला दोहा निश्चितपणे आठवतो. जीवन को समझा रहा जिया हुआ इतिहास, जीवन को समझा रहा जिया हुआ इतिहास, जब तक तन में श्वास है तब तक मन में आस. जोपर्यंत माणसाच्या देहामध्ये श्वास सुरू आहे, माणसाचा श्वासो माणसाचा श्वासोश्वास सुरू आहे, शेवटच्या श्वासापर्यंत माणसाची आशा सुटत नाही, माणसाची आशा सुटत नाही. तर या आशेसाठी आणि एका विशिष्ट दिशेनं या आशेची पूर्तता करण्यासाठी, ही आशा प्राप्त करण्यासाठी, ही आशा साध्य करण्यासाठी, हेतू ध्येय साध्य करण्यासाठी एका दिशे दिशेनं वाटचाल कशा पद्धतीनं करावी लागते. मग तो दुर्योधनाचा ध्येय असेल, दुर्योधनाचा हेतू असेल, किंवा मग युधिष्ठिराचं ध्येय, युधिष्ठिराचा हेतू असेल धर्म संस्थापनेचा, तर या दोन्ही ध्येयाची वाटचाल, त्यांच्या दिशा आपल्याला या वेगवेगळ्या कशा आहेत आणि त्यातली योग्य दिशा कोणती, योग्य आशा कोणती, योग्य दिशा कोणती, हे आपल्याला महाभारतामध्ये पाहायला मिळतं. म्हणून हा वेगळेपणा पण महाभारतात खूप मोठा आहे. वेगवेगळ्या आशा, वेगवेगळ्या दिशा पाहायला मिळतात आणि हे सगळं पाहत असताना, अभ्यासत असताना कळतं की खरी आशा कशा पद्धतीनं, चांगली आशा कशी असावी, कोणते आपण ध्येय ठेवावेत, कोणते हेतू ठेवावेत, कोणती आशा बाळगली पाहिजे, कोणती आशा ठेवू नये, कोणती आशा करणं चुकीचं आहे आणि कोणत्या दिशेनं माणसानं मार्गक्रमण करावं, कोणत्या रस्त्यानं चालावं, कोणत्या वाटेनं चालावं, याचं सुद्धा दर्शन महाभारतामध्ये घडतं. महाभारता महाभारतामध्ये स्वार्थ आहे, पराकोटीचा स्वार्थ आहे आणि पराकोटीचा परमार्थ सुद्धा आहे. स्वार्थाचा जो विचार आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय कौरवाच्या माध्यमातून. समजा कौरवामधले दुर्योधन असेल तर दुर्योधनाचा विचार, दुर्योधनाला स्वतः धृतराष्ट्र आपल्या पिताचा उत्तराधिकारी व्हायचे आणि हे उत्तराधिकारी सिद्ध होण्यासाठी मग कशी कटकारस्थानं रचली जातात आणि पांडुराजाची जी मुलं आहेत, पांडव आहेत, त्यापैकी युधिष्ठिर वयानं मोठा आहे आणि पात्रतेनं सुद्धा श्रेष्ठ आहे आणि खऱ्या अर्थानं सगळ्या अंगानं सगळ्या विचारानं तो राजा धृतराष्ट्राचा उत्तराधिकारी म्हणून योग्य आहे. असं असताना सुद्धा मलाच राज्य मिळालं पाहिजे, मी राजा झालो पाहिजे, यासाठी दुर्योधनाचा जो स्वार्थ आहे आणि त्याला दुर्योधनाला सोबत करणारा जो दुःशासन आहे, त्यासोबत इतर काही कौरव आहेत, कर्णासारखा मित्र आहे. एका बाजूला कर्णाचं खूप मोठं तत्वज्ञान आहे, कर्ण दानशूर आहे, कर्ण पराक्रमी आहे, तरी सुद्धा दुर्योधनाच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबलेला आहे. आणि असं असताना ते उपकाराचं ऋण फेडण्याचं का स्वार्थ असेना, पण त्या स्वार्थासाठी आपण जे पारमार्थिक वागलेलं आहे, परमार्थ करण्याचा प्रयत्न कर्णानं केला तरी सुद्धा त्या परमार्थ साधत असताना कुठेतरी स्वार्थ डोईजड होताना दिसतो. म्हणून आपल्याला महाभारतात पराकोटीचा स्वार्थ आणि पराकोटीचा परमार्थ पाहायला मिळतो. तो मग वेगवेगळ्या पात्राच्या भूमिकेत, वेगवेगळ्या पात्राच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या भूमिकेच्या माध्यमातून असेल, तर स्वार्थ आणि परमार्थाचं दर्शन हे यथार्थपणे महाभारतामध्ये पाहायला मिळतं. धर्म अर्थ काम मोक्ष चतुरस्थ पुरुषार्थ, बहु आशा बहु दिशा स्वार्थ आणि परमार्थ, महाभारत भारत. पुढचं कडवं, घरोघरी नित्यकाळी न्याय आणि पक्षपात, आपापले कुरुक्षेत्र लढा वृत्ती प्रवृत्तीत, महाभारत भारत. ही महाभारताची कथा, ही महाभारताची गोष्ट फक्त एका काळापुरती किंवा फक्त पांडवामधलं आणि कौरवामधलं युद्ध म्हणून पाहता येत नाही, तर नित्य काळापासून, अनादी काळापासून घराघरामध्ये प्रत्येक ठिकठिकाणी जागोजागी जो कळत नकळत घडत आलेला जो पक्षपात आहे, माणसा माणसामध्ये केलेला जो पक्षपात आहे, एकासाठी वेगळा न्याय आणि दुसऱ्यासाठी वेगळा न्याय, समन्यायी भूमिका नसणं, हा जो दृष्टिकोन बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो. एखाद्याला झुकतं माप द्यायचं, एखाद्याकडे काहीतरी जास्तीचा देण्याचा प्रयत्न करायचा आणि एकाच्या एखाद्याचा अधिकार हिरवण्याचा प्रयत्न करायचा, त्याच्या हक्काचं सुद्धा त्याला द्यायचं नाही, त्याचा वाटा सुद्धा त्याला द्यायचा नाही. ही जी जी असमतोल विभागणी आहे, असमतोल विभागणी बघितल्यामुळं घराघरामध्ये होणारा हा जो पक्षपात आहे किंवा न्यायाच्या बाबतीमध्ये वेगळा विचार आहे, याचा विचार करता कुरुक्षेत्रावर घडलेलं जे धर्मयुद्ध आहे, कुरुक्षेत्रावर घडलेलं जे महाभारताचं युद्ध आहे ते फक्त तेवढ्या काळापुरतं प्रासंगिक नाही, तर हे वेळोवेळी घडणारं युद्ध आहे आणि प्रत्येक ठिकाणी घडणारं युद्ध आहे. म्हणून असं म्हणलंय की आपापलं कुरुक्षेत्र जे आहे ते आपण सर्वांनी आपलं ओळखलं पाहिजे. महाभारतात जे युद्ध घडलं कदाचित त्या युद्धाचं स्वरूप आज तसं पाहायला मिळत नसेल, पण आज सुद्धा सत्य आणि असत्य यांचा संघर्ष सुरू आहे. आज सुद्धा योग्य आणि अयोग्य यांचा जी लढाई आहे, योग्यते विरुद्ध अयोग्यता कशा पद्धतीनं संघर्ष करते आहे, कशा पद्धतीनं भिडते आहे, हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि न्याय आणि पक्षपात याच्यामुळं जे माणसं दुखावल्या गेलेली आहेत, दुभंगल्या गेलेली आहेत, त्यांच्यामुळं निर्माण झालेला जो संघर्ष आहे तो आपल्याला प्रत्येक काळामध्ये प्रत्येक वेळी पाहायला मिळतोय. म्हणून महाभारताची कथा ही वेळोवेळी घडणारी कथा आहे, ती फक्त काही प्रासंगिक नाही तर नित्य चालणारी आहे. म्हणून म्हणले घरोघरी नित्य काळी न्याय आणि पक्षपात, आपापले कुरुक्षेत्र लढा वृत्ती प्रवृत्तीत, महाभारत भारत. माणसाच्या वेगवेगळ्या वृत्ती आणि वेगवेगळ्या प्रवृत्ती, चांगल्या प्रवृत्तीचा वाईट विकृती सोबतचा लढा, चांगल्या वागणाऱ्या माणसांचं वाईट वागणाऱ्या माणसासोबतची लढाई, की आपल्याला साध्या सरळ मार्गाने चालणारे पांडव आणि कटकारस्थान करून शकुनीच्या मार्गाने चालणारे जे कौरव आहेत, दुर्योधन आहेत, हे पाहताना आपल्याला हा जो दोन्हीमधला फरक आहे तो आपल्याला लगेच दिसतो, पाहायला मिळतो की कशा पद्धतीनं फसवण्याचा प्रयत्न केला जातो, कशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रसंगामध्ये पांडवावर अन्यायाचा अन्याय करण्याचा प्रयत्न होतो, पांडवांना संपवण्याचा प्रयत्न केला जातो. याच्याही पेक्षा पुढे जाऊन की कोणत्याच प्रकारे त्यांना राज्य मिळालं नाही पाहिजे यासाठीचे वेगवेगळे कट आखले जातात. ही जी प्रवृत्ती आहे, ही जी विकृती म्हणूया आपण, ही विकृती आहे, या विकृती विरुद्ध चांगल्या प्रवृत्तीचा लढा आणि मग आपल्या अधिकारासाठी, आपल्या हक्कासाठी, मग भलेही ते आपले नातेवाईक असू द्या, आपल्या घरातले असू द्या, आपले बांधव असू द्या, यांच्यासोबत लढाई करावी लागते. याचं उदाहरण मग आपल्याला महाभारताच्या लढाईमध्ये पुढं पाहायला मिळतं.
युगे युगे धर्मासाठी प्रभू घेई अवतार, काल आज आणि उद्या कथा चाले निरंतर. महाभारत भारत. भगवान श्रीकृष्णांनी महाभारतामध्ये सांगितले एक श्लोक जो खूप प्रसिद्ध आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धर्माच्या संस्थापनेसाठी, योग्याच्या सत्याच्या संस्थापनेसाठी, जे योग्य आहे, जे चांगलं आहे, जे खरं आहे, जे सत्य आहे, याचं संरक्षण करण्यासाठी धर्मा याला धर्म म्हणले. या ठिकाणी धर्म मी पहिल्यापासून, महाभारताच्या पहिल्या भागापासून आपण सांगतोय की धर्म जो शब्द वापरलाय संपूर्ण महाभारतामध्ये तो काही सांप्रदायिक अर्थाने वापरलेला नाही. या धर्म शब्दाचा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध या धर्माशी काहीही संबंध नाही. तर धर्म म्हणजे कर्तव्य, जबाबदारी, काय योग्य अयोग्य यासाठी वापरलेला शब्द आहे. आणि भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीकृष्ण सांगतात की सत्याच्या संरक्षणासाठी, सत्याच्या स्थापनेसाठी, योग्य योग्य जे आहे त्या योग्याच्या संरक्षणासाठी आणि जो खरं आहे, जे सत्य आहे, जे योग्य आहे याचं संरक्षण करण्यासाठी, याची स्थापना करण्यासाठी प्रत्येक युगात, प्रत्येक काळात मी पुन्हा पुन्हा अवतार घेईन, मी पुन्हा पुन्हा जन्म घेईन. म्हणून ते श्लोकाच्या माध्यमातून सांगतात की म्हणून महाभारतामधली कथा ही फक्त त्या काळात घडलेली कथा आहे एवढंच नाही, तर ती आजही तो संघर्ष चालू आहे आणि उद्याही हा संघर्ष चालू राहणार आहे. म्हणून महाभारतात जे कथानक आहे ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या पात्राच्या माध्यमातून, वेगवेगळ्या थीमच्या माध्यमातून, कदाचित त्या काळात तशी कथा घडली, आजच्या काळातली कथा वेगळी असेल आणि उद्याच्या काळातली कथा आणखीन वेगळी असेल, पण ही कोणत्या ना कोणत्या रूपात चालू असेल. मी या ठिकाणी अवताराबाबत बोलतच नाही की आता कुठला प्रभूचा अवतार होईल, आणखीन तिथल्या याच्या पुढचा कोणता अवतार असणार आहे किंवा कल्की अवताराबद्दल, या अवताराबद्दल आपण बोलत नाही. की जी चांगली प्रवृत्ती आहे, जे आजही सत्याच्या मार्गावर चालणारे लोक आहेत त्यांनाच आपण प्रभू अवतार म्हणूया, की जे मानवतेच्या रक्षणासाठी, माणुसकीच्या रक्षणासाठी, सामाजिक ऐक्य निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणारी माणसं आहेत, हीच ईश्वरी अवतार आहेत. आणि हे ईश्वरी अवतार जे आहेत तेच धर्माच्या संस्थापनेसाठी, तेच योग्याच्या, तेच सत्याच्या संरक्षणासाठी जे योग्य कर्तव्य, योग्य जबाबदारी आहेत आणि ह्या सगळ्यांना कळाव्यात याची खऱ्या अर्थानं जी पेरणी आहे ती झाली पाहिजे. प्रत्येकाला आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी काय योग्य काय अयोग्य कळावं.
सत्य जे आहे ते सत्य आणि सत्याचा विजय झाला पाहिजे, सत्य टिकलं पाहिजे, सत्य वाचलं पाहिजे, सत्य संरक्षण झालं पाहिजे. यासाठी चांगली प्रवृत्तीमध्ये आज अनंत रूपामध्ये ईश्वर आहे आणि तो माणसामध्ये आहे. तो माणसातला जो ईश्वर आहे तो आजही विकृतीसोबत लढत आहे आणि हा वृत्ती, चांगल्या वृत्तीचा, चांगल्या प्रवृत्तीचा विकृतीसोबत असणारा लढा आणि यासाठी ईश्वर वेगवेगळ्या रूपात जे बळ देत आहे ते आपल्याला पाहायला मिळते. म्हणून शेवटच्या कडव्यात म्हणले की युगे युगे धर्मासाठी प्रभू घेई अवतार, काल आज आणि उद्या कथा चाले निरंतर, महाभारत भारत. अशी महाभारतावर आधारित असणारी ही कविता जी आपण पाहिली, त्या कवितेच्या माध्यमातून महाभारतात काय काय आहे हे तीन भाग भागाच्या माध्यमातून समजून घेतलं. आपण प्रत्येक भागाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. दिवसेंदिवस बघणाऱ्यांची संख्या, ऐकणाऱ्यांची संख्या वाढत आहे. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आजचा भाग इथेच थांबवतो.